नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आई बाबा रिटायर होत आहे या मालिकेत आपण बघणार आहोत की आता यशवंत पुन्हा शुभाला म्हणतो, शेवटी काही झालं तरी जेव्हा मी तुला बोरथळला न्यायचा विचार करतो तेव्हा मात्र ते रद्दच होतं. तर तेव्हा आता शुभा म्हणते, म्हणजे तुम्हाला काय म्हणायचं, मी मुद्दामून करते का? तर यशवंत म्हणतो, मी असं म्हटलंय का? पण शेवटी ते रद्द तर होतंय हे खरं आहे ना. आता मात्र शुभा विचारात पडते. दुसरीकडे मात्र आपण येणाऱ्या भागात बघणार आहोत की आता शमिकाला तिथे सोडून तिचे आई-बाबा निघून जातात आणि आई समजावून सांगते की आता मावशीलाच आई समजायचं बरं का. आणि हे ऐकून मात्र सीमाला प्रचंड राग येत असतो. दुसरीकडे आता तिचे आई-बाबा निघून गेल्यानंतर शमिका आता डब्बे शोधत असते तेव्हा तिथे सीमा येते आणि विचारते, काय गं, काय शोधते आहे? तेव्हा शमिका म्हणते, मावशीने बिस्किट कुठे ठेवले आहे ते शोधत होते चहाबरोबर खायला. तर मात्र त्यातून एक पाव काढून देते सीमा आणि म्हणू लागते की हा पाव आहे ना तो गरम करून खा, गरम केल्यावर छान लागतो, असं म्हणून तिच्या हातात तो पाव देते आणि हे बघून मात्र शमिका तिच्याकडे आश्चर्याने बघू लागते. दुसरीकडे शुभा मात्र समीरला ऑफिसला निघताना विचारते की शमिका इथे राहायला आलेली आता सीमाला फारसं आवडलेलं नाही ना. तर मात्र आता इकडे समीर आईला काहीच उत्तर देऊ शकत नाही. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.